हॅलो फ्रेंड्स, कशा आहेत तुम्ही सगळेजण? बरे आहेत ना? मी दीपाली, माझ्या फॅमिली ब्लॉग ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आम्ही चाललेलो बाहेर. बाहेर कुठं तुम्हाला पुढं कळेलच. बोर झाला तुम्ही? बोर झाला? बोर झाला का छान वाटायलंय? गरम व्हायला काय? लेकीच्या अवतारकडे थोडंसं दुर्लक्ष करा, कारण की मी घरामध्ये नव्हते. सकाळी 8 वाजता मी घरातनं बाहेर निघते कामासाठी. तर काम करून येऊसपत्र हिने आहोनी तसंच त्यांना घेऊन आले होते. मी पण त्यांच्यासोबत काम झाल्यानंतर मी पण त्यांच्यासोबत गेले. पेट्रोलमध्ये गॅस भरायला, म्हणजे सॉरी, गाडीमध्ये गॅस भरायला गेलो होतो आम्ही. सॉरी, थोडंसं चुकलं गडबडमध्ये बोलताना. तर घरी आलो तर भाजीला वगैरे घेऊन आलेलं होतं आणि घरी आल्यावर पहिल्यांदा हिचा अवतार बिघडवलं होतं, ते सुधारण्याचा प्रयत्न केला. ते लावून घेतलं, वेणी घालून घेतलो आणि लगेच बघा किचन वाटा किती घाण करून ठेवले होते. सगळं साफ करायला घेतला. 15-20 मिनटं तर माझे ह्याच्यामध्येच गेले असतील किचन वटा साफ करण्यासाठी. भांडी लावून घेतले, सकाळी भांडी वगैरे आवरून घेतले, लगेच किचन कट्टा पुसून सगळं भात लावून घेतलं. मग भाजीची तयारी करायला घेतलं. 2-3 टमॅटो, 2-3 कांदा, 2-3 लसूण असं, कारण की सुकं पण बनवायचं होतं आणि पातळ पण बनवायचं होतं. आज बनवायचं होतं चिकन गावरान पद्धतीचा असं पातळ रस्सा आणि सुकं आणि ज्वारीची भाकरी अशी बनवायचं होतं. तर पहिल्यांदा तर सगळं म्हणजे चिकन तीन स्वच्छ धुवून घेतलं, भात लावून घेतलं, मसाल्यासाठी मसाला तयार करायला एक साईडला ठेवून घेतलं. फास्टमध्ये करायचं होतं कारण 12:30 वाजून गेलेले होते. स्वयंपाक मला 1-1.5 तासामध्ये उरकून घ्यायचं होतं. तर लगेच इथं मीठ वगैरे घातलं. चिकन 2-3 पाण्यानं, कारण की चिकन आवडतं पण धुवायला आणि परत ते हे करायला नाही आवडत. जेवण बनवायला पण आवडतं पण चिकन धुवायचं म्हणजे लय अवघड गोष्ट वाटतं मला. तर इथं लगेच टमॅटो, हळद आणि मीठ वगैरे घालून मी धुवून शिजायला ठेवणार होते. मला प्रत्येक म्हणजे स्वयंपाक चिकनची भाजी तर एक नंबर आवडते मला, अजिबात आवडत नाही असं नाही, पण धुवायचं म्हटलं माझ्या जीवावर येतं. तर इथं खोबरं, कोथमीर, परत लसूण, अद्रक आणि 2 टमॅटो, कोथमीर असं सगळं धुतलं. पहिल्यांदा धुवूनच घेतले होते आणि सगळं मिक्सरला वाटून घेण्यासाठी ट्राय केला. तर इथं कसं असं जादूसारखं कुठल्या पण व्हिडिओमध्ये असं दाखवतात ना, तसं ट्राय करायला गेलं, तसं काय झालंच नाही. तर लेकाने इथं पेप्सी घेऊन आला होता, ते पेप्सी खाल्ले, कारण की भूक लागलेली मला, काही खाल्लेलं नव्हतं म्हणून भुकानं असं एक पेप्सी खाल्लं. त्यावेळेस थोडंसं बरं वाटलं. मग नंतर इथं भाजी पहिल्यांदा रस्सा करायला घेतला. तर कांदा घातलो, 2, 3, 4 कांदे कापले होते मी, त्यातले 2 कांदेचं भाजायला घेतलं. तर आणि मसाला टाकून दिला त्याच्यामध्ये. ते मसाला गरम होसपतूर म्हणजे तेल सुटूसपतूर मसाला भाजून घेतला. चिकन मसाला घालून घेतलो. चटणी आपल्याला तिखट लागते, झणझणीत चिकनची भाजी असली तरच खाऊ वाटतं, म्हणून झणझणीत 3-4 चम्मच चटणी घातलं, हळद घातलं त्याच्यानंतर आणि थोडंसं मसाला खाली लागू नये म्हणून पाणी घालून घेतलं. सगळं मिक्स असं केलं. मग नंतर चिकन थोडंसं घातलं, कारण रस्स्यामध्ये जास्त काही चिकन लागत नाही, सुक्यामध्ये जास्त लागतं, कारण की रस्सा हे चुरून खातात आणि सुक्कं असं लावून वगैरे खातात. थोडं उकळी येताना थोडं कोथिंबीर टाकलेलं, नंतर आणि थोडंसं कोथिंबीर टाकलेलं. इथं पातळ भाजी झाली, लगेच सुक्कं बनवायला घेतलं. सुक्कं कसं ते सेम तेच पद्धत, थोडंफार चेंज केला. चिकन कांद्यामध्ये ना आपलं चिकन मसाला असतो ना तेच टाकलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही टाकले. एक नंबर असं तेल सुटते आणि तरीसारखी चिकनची असं गिरवी होते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा आणि दही एकदा नक्की ट्राय करा चिकनच्या भाजीमध्ये, एक नंबरला असं लागतोय. तर थोडंसं मसाल्याचं पाणी पण ह्याच्यामध्ये ॲड केलं. असं सगळं उकळून तरीची असं चिकनची भाजी झालेली. कुणाकुणाच्या तोंडाला पाणी सुटले नक्की कमेंटद्वारे सांगा. तर इथं कोथिंबीर घातलं, मस्त असं पातळ आणि सुकं भाजी झाली. लगेच भाकरी करायला घेतलं. भात झालं, सुकं पातळ दोन्ही भाज्या झालेल्या, भाकरी राहिलेलं फक्त भाकरी. आणि मुलं पण मी सारखं सारखं व्हिडिओ बंद करून मुलांकडं पण लक्ष देत होते. इथं चांगलं मऊसूत आता भाकरी करण्यासाठी मऊसूत पीठ पण मळावं लागतं. जेवढं पातळ पण नाही आणि तेवढं घट्ट पण नाही, एवढं मस्त पीठ जसं आपलं पीठ असतं ना तेवढं भारी भाकऱ्या होतात. आपल्या पिठावरती असते की आपण कसं बनवायचं किंवा कसं नाही. गरम पाणी थोडंसं घातला का नाही एक नंबर भाकरी होतात. तुम्ही पण कधीतरी ट्राय करा, भाकरी बनवताना गरम गरम पाणी करूनच घालायचं असं म्हणून ट्राय करा. तर इथं बघू शकता असं टम्म मोठे मोठे भाकरी पातळ होत्या. तुम्हाला मी एकदा कमेंट सांगा की एकदा मी तुम्हाला सेपरेट ह्या भाकरीची व्हिडिओ पण दाखवणार आहे कशा पद्धतीनं बनवतात ते. तर लास्ट एंडिंगला असं आमचं ताट आहे, सुक्याची गिरवी, पातळ रस्सा, कांदा लावून. फक्त ह्याच्यामध्ये कमी होतं म्हटलं तर भाताचं, कारण की ताटामध्ये भाताचं शिल्लक जागा नव्हता. तर व्हिडिओ आवडला तर लाईक सबस्क्राईब करायला मात्र. चला बाय.